रसिक मित्र हो, आता आपण मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या, मराठीमध्ये लेखन करणाऱ्या आणि मराठीचा अभिमान बाळगणाऱ्या सर्व मराठी भाषकांना मराठी भाषेच्या संदर्भात तहहयात मार्गदर्शन करणाऱ्या प्राध्यापिका यास्मिन शेख यांच्या तपस्साधनेबद्दल दैनिक लोकसत्तामध्ये पूर्वप्रसिद्ध झालेल्या लेखाचं अभिवाचन ऐकणार आहोत. एका अर्थपूर्ण जगण्याची शंभरी, व्याकरणाची कविता, यास्मिन शेख. लेखक मुकुंद संगोराम, अभिवाचक दत्ता सरदेशमुख. भाषेवर प्रेम असणारा कुणीही व्याकरण नियमांचं जंजाळ सोडवण्याच्या फंदात पडत नाही. वयाच्या शंभरीत पदार्पण केलेल्या प्राध्यापिका यास्मिन शेख यांच्यासाठी मात्र व्याकरण एखाद्या कवितेइतकं तरल असतं. गेली 75 वर्षे व्याकरण हाच ध्यास असलेल्या यास्मिनबाईंना अजूनही या कवितेचा सोस आहे आणि तो सोस त्या अगदी मनापासून लुटत असतात. नावामुळं झालेल्या घोटाळ्यांवर मात करत मातृभाषेवरचं आपलं प्रेम अध्यापनाच्या क्षेत्रात राहून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यातच धन्यता मानणाऱ्या यास्मिन शेख यांची कहाणी म्हणूनच इतरांपेक्षा वेगळी आहे. मूळ नाव जेरुशा, वडील जॉन रॉबिन, आई कोकणातली पेणची, पेणकर, म्हणजे जन्मानं ज्यू. जन्मगाव नाशिक, वडील पशुवैद्य, सार्वजनिक बांधकाम खात्यात नोकरी, त्यामुळं सतत बदली. घरात पुस्तकांचा पेटारा भरलेला असायचा. सरकारी नोकरीत असल्यामुळं बदलीच्या प्रत्येक ठिकाणी प्रशस्त घरं, तिथं पुस्तक वाचनाचा लागलेला छंद आज तगायत टिकून राहिलाय. याचं खरं कारण म्हणजे त्यांचं भाषेवरचं प्रेम. वडिलांकडं हट्ट करून पुण्याच्या सप महाविद्यालयात बहिणीबरोबर प्रवेश मिळणं हा यास्मिनबाईंसाठी मैलाचा दगड होता. श्रीम माटे यांच्यासारख्या प्राध्यापकानं त्यांच्यासाठी व्याकरणाचा मार्ग इतका सुकर केला की व्याकरणाशीच त्यांची गट्टी जमली, इतकी की BAला संपूर्ण महाविद्यालयात सर्वाधिक गुण मिळवण्याचा मान त्यांना मिळाला. के. ना. वाटवे यांच्यासारख्या गुरुनं भाषाशास्त्राचे धडे दिले आणि आपल्या मातृभाषेच्या व्याकरणाच्या प्रेमातच त्या पडल्या. पुढं मुंबईत अध्यापनाला सुरुवात झाल्यावर खरा गोंधळ सुरू झाला तो नावावरून. दरम्यान नाशिकलाच अझीज अहमद इब्राहिम शेख यांच्याबरोबर विवाह झाला आणि यास्मिन शेख हे नाव धारण केलं. ज्यू आणि मुस्लिम असा हा आंतरधर्मीय विवाह, पण यास्मिनबाईशी गप्पा मारताना या धार्मिकतेचा लवलेशही जाणवत नाही.
लहानपणापासून ह. न. आपटे वाचतच मोठं झाल्यामुळं भाषेचे सगळे संस्कार अस्सल मराठी. मुंबईत दरवर्षी महाविद्यालयाच्या पहिल्या दिवशी वर्गात प्रवेश करताच 2-3 विद्यार्थी वर्गाबाहेर जायचे आणि म्हणायचे, "This is not an English class, this is not a fresh class." हा मराठीचाच वर्ग आहे ना, असं विचारत. जेव्हा त्या वर्गात शिरत तेव्हा विद्यार्थी मात्र चकित व्हायचे. मुसलमान बाई मराठी शिकवायला येणार म्हणून साशंक झालेले विद्यार्थी एकदा शिकवणं सुरू झालं की एकमेकांकडं आश्चर्यानं बघायचे. यास्मिनबाईंना त्यांचा राग यायचा नाही, पण दुःख वाटायचं. भाषेला धर्म नसतो. तुम्ही ज्या राष्ट्रात जन्माला येता, वाढता, त्या राष्ट्राची भाषा तुमचीही मातृभाषा असते. त्या म्हणतात, मी एकच धर्म मानते, मानवता, सर्व धर्म समभाव. यास्मिनबाई म्हणतात की कोणतीही भाषा मुळात ध्वनिरूप असते. त्याही पूर्वी हातवाऱ्यांच्या साह्यानं एकमेकांशी संवाद साधला जायचा. ध्वनिरूपातूनच बोली तयार होते आणि बोली तर विरून जाणारी. मग ती टिकवण्यासाठी लिपीचा जन्म. शब्द, त्यांची रूपं, त्यातून तयार होणारी वाक्य, त्यांची रचना यातून एक नियमबद्धता येत गेली. मराठी भाषेत तर ब्रिटिश येईपर्यंत व्याकरणाचा सुस्पष्ट विचार झालेलाच नव्हता. त्या काळातले संस्कृत तज्ज्ञ दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ब्रिटिशांनी मराठी व्याकरणाचं सुसूत्रीकरण करण्याची सूचना केली खरी, पण त्यांचा आदर्श होता संस्कृत वैयाकरणी पाणिनी. तर्खडकरांनी संस्कृत वर्णमाला जशीच्या तशी स्वीकारली. त्यामुळं मराठीत ज्याचे उच्चारही होऊ शकत नाहीत असे वर्ण लिपीत आले. ती केवळ चिन्हच राहिली. प्रमाण भाषा ही एक संकल्पना आहे. प्रमाण भाषेबद्दल विनाकारण उलटसुलट मतप्रवाह तयार झालेले आपल्याला दिसतात. यास्मिन शेख यांच्या मते औपचारिक, वैज्ञानिक, वैचारिक लेखनासाठी प्रमाण भाषा उपयोगात आणणं आवश्यक आहे. हे लेखन पुढच्या पिढ्यांसाठी टिकवून ठेवायचं असेल तर त्यासाठी प्रमाण भाषेचा आग्रह सर्वांनीच धरायला हवा. पण मी जसं बोलतो तसंच लिहिणार असा हट्ट चुकीचाच आहे. कथा, कादंबरी यासारख्या ललित लेखनासाठी प्रमाण भाषेचा आग्रह धरता कामा नये. बोलीभाषेचं लिखित स्वरूप धारण करून असं लेखन केलं जातं. त्यात त्या भाषेच्या, त्या भाषक समूहाच्या, तिथल्या व्यक्तींच्या भावभावनांचा उद्गार असतो. त्यामुळं प्रमाण भाषेमध्ये केवळ मराठी शब्दांचाच आग्रह धरायला हवा. इंग्रजी शब्दांचा सोस सोडून आपल्या भाषेतल्या शब्दांचा उपयोग करण्यावर भर दिला तरच ती भाषा अधिकाधिक समृद्ध होत जाईल.
1960 साली महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर मराठी भाषा आणि साहित्य यांच्या संदर्भात कार्य करणाऱ्या तज्ज्ञांची एक समिती स्थापन करण्यात आली. ती समिती म्हणजेच मराठी साहित्य महामंडळ. मराठी लेखनात एकसूत्रीपणा यावा, शासकीय लेखन व्यवहारात मराठीचा अचूक वापर व्हावा यासाठी या समितीला मराठी लेखनविषयक नियम नव्यानं निश्चित करण्याचं काम सोपवण्यात आलं. अशा 14 नियमांची यादी 1962मध्ये शासनानं स्वीकारली. 1972मध्ये त्यात आणखी 4 नियमांची भर घालून नवे नियम सिद्ध केले. या नियमांचं स्पष्टीकरण देणारं पुस्तक यास्मिन शेख यांनी सरोजिनी वैद्य यांच्या सांगण्यावरून तयार केलं. त्याबरोबरच मराठी शब्दलेखन कोश सिद्ध केला. मुद्दा प्रमाण भाषेचा आणि त्याच्या वापराचा आहे. मात्र सध्याची भाषेची अवस्था भयानक म्हणावी अशी असल्याचं यास्मिनबाईंचं स्पष्ट मत आहे. इंग्रजी शाळांच्या स्पर्धेत मराठी शाळा ओस पडू लागल्याची खंत व्यक्त करतानाच यास्मिन शेख यांना या परिस्थितीला आपण सगळे कारणीभूत आहोत असं वाटतं. मराठी माणसंच मराठी भाषेची लिहिताना आणि बोलतानाही दुर्दशा करतात असं त्या म्हणतात. महात्म्याऐवजी महात्म्य, दूरवस्थाऐवजी दुरावस्था, घेऊनऐवजी घेऊन असं लिहितात. माझी मदत कर असं म्हणतात. दूरचित्रवाणीच्या मराठी वाहिन्यांवरची मराठी तर अगणित चुकांनी भरलेली असते. इंग्रजी भाषेतले जे शब्द मराठीनं स्वीकारलेले आहेत त्याला विरोध असण्याचं कारण नाही. मात्र मराठी शब्द उपलब्ध असतानाही इंग्रजीचा अतिरिक्त वापर करणं हे काही योग्य नाही. आज जे कुणी मराठी असे आमुची मायबोली असा घोष करत असतात त्यांच्यापर्यंत ही कळकळ पोहोचणं अधिक महत्त्वाचं आणि उपयुक्त आहे. मित्रहो, वयाच्या शंभरीत प्रवेश करतानाही स्मरणशक्ती टवटवीत असलेल्या आणि अजूनही नवं काही करण्याच्या उत्साहात असलेल्या यास्मिन शेख यांनी अनेक विद्यार्थ्यांना मराठी व्याकरणाची गोडी लावली. बाई, तुम्ही व्याकरण, भाषाशास्त्र आमच्या तळहातावर आणून ठेवलं असं म्हणत यास्मिन शेख यांचे आभार मानणारा विद्यार्थी हे त्यांच्या जगण्याचं फलित आणि संचित आहे. 100व्या वर्षात सुद्धा स्वतःच्या हातानं कागदावर लेखन करण्यात कमालीचा आनंद मिळवताना त्यांना जगण्याचं नवं बळ मिळतं. व्याकरणाची कविता करत करत शतायुषी होणाऱ्या यास्मिन शेख यांना मनापासून शुभेच्छा. मित्र हो, मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या, मराठीमध्ये लेखन करणाऱ्या आणि मराठीचा अभिमान बाळगणाऱ्या सर्व मराठी भाषकांना तहहयात मार्गदर्शन करणाऱ्या प्राध्यापिका यास्मिन शेख यांच्या तपस्साधनेबद्दल दैनिक लोकसत्तामध्ये पूर्वप्रसिद्ध झालेल्या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक ज्येष्ठ पत्रकार मुकुंद संगोराम. त्यांचा मोबाईल नंबर आत्ता तरी उपलब्ध नाही. या लेखाचं अभिवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय आपण मला जरूर कळवा. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.